मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. ब्रह्मांड ज्योतिषाचं कार्यालय कुठे नाही आणि माझ्यामार्फत कोणी मार्गदर्शन करत नाही, मी स्वतः मार्गदर्शन करतो. बुधवारी ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाला सुट्टी असते. आपणाला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करून घ्यावा आणि नंतर यावं. व्हॉट्सॲपद्वारे सेवा सुरू झालेली आहे. आजचा विषय आपण ज्योतिषशास्त्रीय आरोग्याच्या बाबतीत घेणार आहोत. व्हिडिओ आपणाला आवडत असतील तर इतरांना शेअर करा, मार्गदर्शन पण त्यांना होईल आणि तुम्हाला पुण्याचा लाभ मिळेल. आजचा विषय सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आरोग्याचा प्रश्न हा जसा मानवाला आहे तसा पशुपक्ष्यांनाही आहे आणि निसर्गाला पण आहे. म्हणजे पृथ्वीवरील निसर्गातील प्रत्येक गोष्टीला आरोग्याचा प्रश्न हा निर्माण होतोच. आता आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असताना डॉक्टर लोक आपल्याला सांगतात की हा TBचे जंतू झाले आहे, कॅन्सरचे जंतू झाले आहे, दारू पिल्यामुळे लिव्हर खराब झालेलं आहे, तंबाखू, पान, गुटखा खाण्यामुळे मुखाचे रोग झालेले आहे. असे विविध कारणं आपल्याला विज्ञान देत असते. परंतु जे लोक कुठलेही व्यसन करत नाही, कुठेही बाहेर अधिकाधिक फिरत नाही, जात नाही, अशांनाही गंभीर आजार होतात. मग असं का होते? कॅन्सरसारखे विकार आपण जर पाहायला गेले तर कॅन्सरसारखे विकार, कॅन्सर हा काही काही जंतू नाही आहे, जंतूमुळे कॅन्सर होतो असं नाही आहे. पांढऱ्या पेशी वाढतात त्याचाच प्रकार म्हणजे कॅन्सर होणे, रक्तदोष निर्माण होणे, त्याला म्हणतात कॅन्सर होणे. तर असे दोष निर्माण का होतात याला कारणं आपण बघायला हवी. ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपण जर विचार केला तर आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून आरोग्याची कुंडली काढायची. आरोग्याची कुंडली काढत असताना हा मृत्यूची कुंडली पण या ठिकाणी असायला हवी. म्हणजे आपल्याला जीवन आयुष्यात जे काही अनारोग्याची स्थिती राहणार आहे त्याचं स्पष्टीकरण होते. डॉक्टर तुमच्याकडे केव्हा येतील किंवा तुम्ही डॉक्टरकडे केव्हा जाल, तुमची तब्येत बिघडेल तेव्हा, पोटाचे आजार, डोक्याचे आजार, आणखीन काही इतर असेल, संधिवात, गुडघेदुखी, तेव्हा तुम्ही जाल. तेव्हा त्या डॉक्टरांना कळेल असं पण नाही. ते तुमचं रक्त तपासतील, लघवी तपासतील, सोनोग्राफी करतील, MRI करतील, CT scan करतील आणि मग औषधी लिहून देतील. आता हे विज्ञानाचं म्हणजे प्रत्यक्ष प्रमाण. आता या ठिकाणी प्रश्न उठतो की मग हे सगळं यंत्राच्या का याच्यातून निदान होते आहे. मग डॉक्टरला कितपत समजते हा एक प्रश्न निर्माण होतो. अमुक औषधी अमुक रोगावर चालते तर MRIलाही एवढं समजते, मेडिकलच्या दुकानदारालाही समजते. आणि मग इथे डॉक्टरची बुद्धी आणि मेडिकलवाल्याची बुद्धी सारखीच दिसते. किंबहुना मेडिकलवाल्याची MRIची बुद्धी अधिक स्पष्ट आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि इथे जर गेला तरी लाखोचा खर्च करावा लागतो आणि मग औषधी डॉक्टर लिहून देतात. पण डॉक्टर औषधी लिहून देत असताना आपल्याला अचूक औषधी लिहून देत नाही, 8-10 औषधीचे प्रकार लिहून देतात. म्हणजे तुम्ही 50 दगडं मारायची, 2-4 बोरं पाडायची असातला हा प्रकार आहे. ज्योतिषशास्त्र नाही आहे. ज्योतिषशास्त्र असं आहे, जन्माच्या दिवशी तुम्हाला ते सांगणार तुमच्या आयुष्यात कोणत्या कोणत्या टप्प्यावर कोणते कोणते रोग होणार आहे. पहा किती गहन प्रश्न आहे. तुमच्या आयुष्याच्या टप्प्यात कोणत्या कोणत्या टप्प्यात म्हणजे कोणत्या कोणत्या वर्षी कोणत्या कोणत्या वयात कोणते कोणते रोग होणार आहे हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला इत्थंभूत मार्गदर्शन करते. याच्यापासून आपल्याला स्वतःला संरक्षण करता येते. इथे संरक्षण करता येत नाही विज्ञानामध्ये. तुम्हाला रोग झाला आहे, औषध घ्या, म्हणजे रोग झाल्यावर औषध हा इथे प्रकार आहे. परंतु ज्योतिषशास्त्रामध्ये तुम्हाला पुढे रोग होणार आहे त्याच्याविषयी अगोदर उपासना आराधना, फार फरक आहे. विज्ञान हे जवळजवळ शून्यवत आहे असं म्हटलं चालेल. कारण ज्योतिषशास्त्राचा गाभा आपण पाहिला तर ग्रहगोलावर आधारित असतो. ग्रहगोलावर आधारित असल्या कारणाने तो सत्यतात असतो. आपण निसर्गाच्या सान्निध्यात जर राहिले तर आपल्याला निसर्गाच्या सान्निध्यात राहत असताना आपल्याला निसर्गाचा आढावा, निसर्गाचा लाभ आपल्याला मिळत असतो. आपण आता वर्तमान स्थितीत झपाट्याने जग बदलत आलं आहे. वर्तमान स्थितीत आपण जर बघायला गेले तर संतती जे युवा वर्ग आहे हा युवा वर्ग भटकलेल्या अवस्थेत आपल्याला दिसतो आहे, अतिरेकी अवस्थेत दिसतो आहे, दंगे फसाद अधिक होऊन राहिलेले आहे, एकतर्फी आहे, आईवडिलांचं ऐकणं नाही, गुरुजींचं ऐकणं नाही, मोठ्या माणसाचं ऐकणं नाही, स्वतःच्या मर्जीप्रमाणे चालणे, धुंद फुंद होऊन वागणे असं होतं आहे. असं का होते? याला दोष कोणाचा आहे? तर याच्यामध्ये दोष असा आहे की आईवडिलांचा दोष मी मानतो. कारण आईवडिलांचा दोष कसा काय आहे, तर पूर्वीच्या काळी लग्न झालं की दाम्पत्याला कुळदेवी कुळाचार यांच्याकडे म्हणजे मंदिरात जाऊन पूजा अर्चा करायला सांगत होते आणि जात होते आणि मग नंतर संसाराला सुरुवात होते. आता इथे लग्न झालं की तो जातो काश्मीरला, तो जातो छत्तीसगडला, तो जातो नक्षलवादी एरियामध्ये आणि त्या हॉटेलमध्ये कैकांच्याच त्याच पलंगावर कैकांचे संसार सुरू झालेले असतात. त्याच्यात ते पापत्व तिथे असते, नसते असं नाही. आणि मग अतिरेकी प्रांतात अतिरेकी संसार सुरू झाला तर मग अतिरेकीच संतती निर्माण होईल, याबद्दल तर वादच नाही. याच्या वास्तविकता मी जे हे सांगतो आहे याचं संशोधन आपण करू शकता. तुम्हाला 2-4 मुलं असतील तर एकाला काश्मीरात संसार हनीमून म्हणायला तयार तयार करायला जा सांगा, एखाद्याला कुलदेवतेचं दर्शन करून पहा आणि त्यांची झालेली संततीचा फरक किती आहे ते परीक्षण पहा. आता ग्रहगोलाच्या आधारावर आपण आरोग्यस्थानाचा अधिपती आणि मृत्यूस्थानाचा अधिपती एकत्र झाला तर लवकर मृत्यू होतो, अपमृत्यू होतो, अल्पायुष्यपणा येतो. आता मृत्यू कसा येतो? काही जण आत्महत्या करतात स्वतःहून. आपल्याला जराशी सुई टोचली, मुंगी चावली तरी कसं तरी होते आणि तो मनुष्य एकदम प्राण द्यायला का तयार होतो? तर त्या ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून अष्टमस्थान, मृत्यूस्थान, कर्तव्यस्थान आणि लाभभाग्यस्थान आणि मातृपितृस्थानाचा दोष असला. आता मातृपितृस्थानाचा दोष कसा? तर मातृपितृ यांचा विवाह शास्त्रसंमत नसला तर मग अशी आपत्ती होते. आणि मग याच्यातून शनिचंद्राचा चांडाळ योग, शनिमंगळाचा स्फोटक योग, रवी शनीचा योग, ग्रहण योग याच्या माध्यमातून आत्महत्याचे प्रकार होत असतात. आपण पाहतो शेतकरी वर्ग आत्महत्या किती करतात, त्याच्या मूळ कारण काय? तर आर्थिक कारण आहे. आर्थिक कारणात आपण यांच्यामध्ये पाहिलं तर धनयोगाचं स्थान रिकामं असते, धनयोगाच्या स्थानामध्ये कुठेही नसते, धनाचा मार्ग लाभात भाग्यात नसतो आणि धनाची टंचाई, कर्जबाजारीपणा वाढतो आणि मग तो आत्महत्यास प्रवृत्त होतो. तर आत्महत्याच्या ठिकाणी शनिचंद्राचा चांडाळ योग, शनी रवीचा कुयोग, शनी राहू केतूचा ग्रहण योग असे आपल्याला त्या ठिकाणी अनुभव असतात. मग अशी माणसं आत्महत्या करतात. मग आता हे आपल्याला जन्माच्याच दिवशी कळते, जन्माच्याच दिवशी कळत आहे. मग आपल्याला याच्यातून सुटका करून घेता येते, याच्यातून मार्ग काढता येत असतो, उपासना आराधना करता येत असते. आणि मग आपल्याला जी व्यक्ती आत्महत्या करणारी असते ती आत्महत्यापासून परावृत्त निश्चितच असेल. आता पॅरालिसिससारखे विकार होतात. पॅरालिसिससारखे विकार होत असताना आता स्वतःच्या शरीरामध्ये असलेले दोष, स्वतः अनारोग्य असं आपण म्हणतो. परंतु ज्योतिषशास्त्रामध्ये नक्षत्र दोष सांगितलेले आहेत. नक्षत्र दोष सांगितलेले असले असताना भरणी नक्षत्र, अश्विनी नक्षत्र, अश्लेषा नक्षत्र, मुळा नक्षत्र असे काही संकटग्रस्त नक्षत्र आहेत. अशा संकटग्रस्त नक्षत्रावर अपत्य जन्मास आलं तर मुख्यतः मुळा नक्षत्राचा जन्मास आलं तर आई बापाला त्रास होतो, त्यांना त्यांचा अंतिम समय हा बरोबर जात नाही असं आहे. आणि हे आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून कळते आणि अनुभवातसुद्धा येते.
आता अशाच ठिकाणी तुम्ही पहा की ज्यांच्या अपत्याचा जन्म मुळा नक्षत्रावर झालेला आहे त्यांचे आईवडील कसे आहे किंवा आईवडिलांचं निधन कसं झालेलं आहे, हा संशोधनाचा विषय आहे. आपण संशोधन करून याच्यावर आपलं मत बनवू शकत असं नाही. आश्लेषा नक्षत्र आहे, मानसिक चिंता व्यथा मोठ्या प्रमाणावर होतात, लक्षात राहत नाही, विद्यार्थी परीक्षेत अनेकदा नापास होतो किंवा शाळेत जाईना असं होतो, असं असतं. आणि हे पुष्य नक्षत्र आहे. पुष्य नक्षत्र कुयोगात आलं तर अधिक खराब असते आणि पुष्य नक्षत्र उदयमान असलं, जसं श्रीराम प्रभूचं उदयमान नक्षत्र होतं म्हणून ते ईश्वर कोटीला प्राप्त झाले. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी असं पाहायला मिळते की ग्रहयोग एकच असला, आश्लेषही असलं तर आश्लेषापासून काही शौर्यप्राप्ती होते, शूरवीरपणा प्राप्त होतो, हे पण तितकंच आहे. मग तो कोणत्या ह्याच्यात आहे, कसा आहे हे आपल्याला बघायला हवं असते आणि त्यातून आपल्याला निदान मार्गदर्शन होत असते. आरोग्याच्या बाबतीत व्यसनामुळे आरोग्य ठिकाणावर राहत नाही हे जितकं खरं आहे, परंतु व्यसन न करताही काही कर्मदोष असतात. आईवडिलांची सेवा न करणे, सासू सासऱ्यांची सेवा न करणे, पत्नीला मारहाण करणे, पत्नीला घटस्फोट द्यायला तयार करणे किंवा इतरत्र अनैतिक अत्याचार करणे, याच्यातूनही कर्मदोष निर्माण होतो आणि मग अघटित असे न साध्य होणारे असाध्य असे विकार हे होत असतात. हे आपल्याला जन्मकुंडलीच्या माध्यमातून, ग्रहयोगाच्या माध्यमातून आपल्याला कळत असतं. काही वेळेला काय असते की जन्मच होणे शक्य नाही, अपत्य निर्मिती होत नाही, अपत्य निर्मिती होत नाही आणि संतती निर्माण होत नाही. आणि मग संतती निर्माण झाली, वर्ष झाली, 2 वर्ष झाली, 10 वर्ष झाली, 25 वर्ष झाली, मग याला संतती यायला आयुष्य कसं लाभलं असं तुम्ही म्हणाल. तर आयुष्य कसं लाभलं याच्याकरता आपण पाहायला गेले तर आयुष्य हे कुठून तरी घ्यावं लागते. मग ते आईच्या घराण्यातून घेतलं आहे का वडिलांच्या घराण्यातून घेतलं आहे का आईच्या जीवन आयुष्यातून घेतलं आहे का वडिलांच्या जीवन आयुष्यातून घेतलं आहे का मोठ्या भावाच्या, मोठ्या बहिणीच्या, आत्या, मामा, काकाच्या याच्यातून घेतलं आहे, हे सर्व ज्योतिषशास्त्रातून आपल्याला कळत असते. आणि ज्यांच्याकडून हे आयुष्य घेतलं आहे त्यांचं मात्र आयुष्य हे कमी झालेलंच पाहायला मिळते. मग अशा त्याची गणती केली तर काहींचं 10 वर्ष आयुष्य कमी असते, काहींचं 2-5 वर्ष कमी असते, काहींचं निम्म्या आयुष्याचं असते. असो, असे हे आयुष्याचे प्रकार आपल्याला या ठिकाणी ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून कळून येत असतात. बुध ग्रह घेतला आपण, बुध आणि त्याच्यासोबत राहू घेतला तर त्वचा विकार मोठ्या प्रमाणावर होतात. शनी घेतला तर लेप्रसीसारखे विकार होतात. शनी रवी घेतला तर हार्टफेलसारखे हृदय त्याच्यात असले तर हृदयाला छिद्रे पडलेले आपल्याला दिसतात, बायपास करावी लागते. असले ग्रहणातून आपल्याला त्याचं निदान करावं लागते. आता या ठिकाणी आमच्याकडे MRI नाही, CT scan नाही, रक्तलघ्वी नाही, फक्त जन्मकुंडलीच्या माध्यमातून त्या त्या भावाची कुंडली काढायची आणि निदान करायचं आणि ते निदान अचूक अचूक होते, हे मात्र खरं असते. असो, आजचा विषय आपण इथेच संपवूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकरांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचा समापन करूया.